लोक न्यूज कौल जनतेच्या या कार्यक्रमात संदीप युवराज पाटील हे लोकसभेला उमेदवार म्हणून उभे आहेत. अ, यांची आपण प्रतिक्रिया अ, कौल जनतेच्या या कार्यक्रमाला जाणून घेऊ. यांच्या काय काय प्रतिक्रिया आहेत आणि लोकांना काय आश्वासन देत आहेत.
नमस्कार, मी संदीप युवराज पाटील. मी झिरो तीन लोकसभा मतदारसंघ जळगाव यामध्ये अपक्ष उमेदवार आहे. माझं दहा नंबर आहे, बटन नंबर, आणि शिलाई मशीन माझे सिम्बॉल आहे. माझं आश्वासन असं आहे की जेणे की गेल्या पस्तीस वर्षामध्ये ते चाळीस वर्षामध्ये जे पाडळसरे जे धरण आहे ते आजपर्यंत अपूर्णच पडलेलं आहे. काही नेते निवडून आले केंद्रामध्ये, राज्यामध्ये, परंतु निवडून येतात पाडळसरे धरणाच्या मुद्द्यावर, परंतु पाडळसरे धरणाच्या मुद्द्यावर निवडून येतात आणि निवडून आल्यानंतर कोणी पक्षावर येतं, कोणी अपक्ष येतं, कोणी इतर काही पक्षांवर येतं, परंतु निवडून आल्यानंतर त्या पाडळसरे धरणाला पाच वर्ष कोणी ढुंकूनही जात नाही बघायला. फक्त नावाला जातात, नारळ फोडतात आणि मोकळं होतात. काही मंत्री आले, काही नेते आले, काही अधिकारी आले, त्यांनी पाहिलं, सगळे प्रोसेस केली, परंतु आजपर्यंत कुठल्याही प्रकारे काही ते पाडळसरे धरण पूर्ण झालेलं नाही. माझे तर वैयक्तिक मत आहे की ते इंचभर बी पूर्ण काम झालेलं नाही. विशेष की जे आज जिल्ह्यामध्ये व तालुक्यामध्ये जी बेरोजगारी, अंमळनेर शहरामध्ये फक्त एकच रोजगार होता, प्रताप मिल, ती काही कारणास्तव ते बंद पडली. बंद पडली म्हणजे आज ते अंमळनेर उद्ध्वस्त झालं मिल बंद झाल्यामुळे. परंतु आता मिलसारखे अंमळनेरमध्ये मॅक्झिमम तीन चार रोजगार फॅक्टऱ्यांची गरज आहे अत्यंत आजच्या परिस्थितीत. जोपर्यंत तशा फॅक्टऱ्या लागत नाही तोपर्यंत अंमळनेर तालुक्याची जी अवस्था आहे, दुर्ग अवस्था, ती अवस्था कधी दुरुस्ती होणार नाही आणि बेरोजगारी जी तो जो मुद्दा आहे बेरोजगारी हा सुटणार नाही. आणि विशिष्ट कालावधी जे आजच्या परिस्थितीमध्ये जे शेतकरी जे आत्महत्या करतात किंवा शेतकऱ्यांचे जे पीक पेरलेल्याचे जे नुकसान आहे, काही कारणास्तव काही पाऊस जास्त होतो, कधी पाऊस पडत नाही, निसर्गाची साथ राहत नाही शेतकऱ्याला, शेतकरी हा वने वने फिरतोय. काही टायमाला पेरणीला पैसा असतो तर मजुराला पैसा नसतो, मजुराला असतो तर पेरणीला नसतो, आणि म ह्या दोन गोष्टीला असतो तर खताला पैसा नसतो. आणि खतांचे जे मटेरियलचे जे भाव आहे ते एकदम आसमानावर केंद्र सरकारने इतके रेट वाढवून दिले की शेतकऱ्याने पेरणीसुद्धा, शेती खाली पडलेली असते काही शेतकऱ्यांची, ते शेतीसुद्धा पेरल्या जात नाही. आणि दुसरा विषय की केंद्र सरकारने जी योजना लागू केलेली पी एम किसान सन्मान निधी, त्याच्यामध्ये मी तर म्हणतो शेतकरी पी एम किसान योजना जी ही ठराविकच लोकांपर्यंत पोहोचते, सगळे लोकांपर्यंत जे ओरिजिनल शेतकरी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आज अंमळनेर तालुक्यामध्ये कृषी विभागामध्ये बाराशे प्रपोजल जे ते प्रलंबित पडलेले आहे कृषी अधिकाऱ्याकडे, त्याच्यामध्ये ते कामच होत नाही. काही लोकांनी ॲप्लिकेशन करून ठेवले, पण मग जर ते खरे किसान आहेत तर मग त्यांना का भेटत नाही, आणि जर ते खरे तर त्यांना भेटायला पाहिजे आणि खोटे तर मग त्यांच्यावर फौजदारी करा.
विषय. आणि राहिला विषय की बेरोजगारी, बेरोजगारी एक आणखी एक असा मुद्दा आहे महत्त्वाचा की गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्यामध्ये खूप काही पोस्ट आहे. क्लास फोरपासून तर M P S C, U P S C जे क्लास टू वगैरे जे पद आहे यांच्या लेवलपर्यंत जे भरपूर पद आहे हे खाली रिक्त पडलेले आहे की जेणे की एक टेबलवर जे आजच्या करंट जे ड्युटीवर आहेत लोक त्या अधिकाऱ्यांना एका अधिकारीला चार चार टेबलचे काम जुपून ठेवलेलं आहे. तो एक अधिकारी चार कर्मचाऱ्यांचे काम कसं काय करेल हो? माणूस आहे तो, मशीन नाही आहे. माणूस आहे तो, मशीन नाही आहे. महिला कर्मचारी असो का जेंट्स असो. आणि विशेष ते जर पदं खाली आहे तर ते भरायला पाहिजे शासनाने, केंद्र सरकारने म्हणा या राज्य सरकारने म्हणा, जे विभागाचे त्या विभागाने राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने यांनी भरायला पाहिजे. हे भरतच नाही. का भरत नाही? त्याचे कारण महत्त्वाचे आहे. तुम्ही कुठल्याही परिस्थितीत भरा, केंद्र कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरा, सरकारी पद्धतीने भरा व इतर काही योजना असतील त्या पद्धतीने भरा, पण हे भरत नाही. केंद्र सरकार काय सांगतं, मोदी साहेब, भाजप सरकार, हम चुन के आएंगे फिर बीस लाख लोगों को नोकऱ्या देंगे. बीस लाख दोन हजार चौदा सोळावी लोकसभेमध्ये त्यांनी आश्वासन दिलेलं, अठरावी लोकसभा लागून गेली तरी बीस लाख लोगों को अभी रोजगार मिला नहीं, सरकारी नौकरी भी मिली नहीं. सिर्फ जुमलेबाजी है, झूठ है. सख्त मेरे को नफरत है झूठ बोलने वालों की. और दूसरी बात, उन्होंने अभी ये जो अठरावी लोकसभा है ये लगने के ये लागण्याच्या आधी आधी त्यांनी मोजून जेमतेम काहीतरी जास्तीत जास्त पाच पन्नास हजार लोकांना नोकऱ्या दिलेल्या आहेत, त्या केंद्र सरकारच्या, काही राज्य सरकारच्या, काही फक्त जाहिराती काढल्या आणि त्यांचे फक्त फॉर्म भरून घेतलेले, डीड्या घेऊन घेतलेले आहे, शा जनतेकडून पैसे काढून घेतले, पण अजून रिक्त पदं जे आहे ते भरलेलेच नाही, तसेच पडलेले. आणि राहिला विषय आपल्या जळगाव जिल्ह्याला पाडळसरे धरणाचा जो एक मुद्दा महत्त्वाचा आहे, जिवंत जिवलग मुद्दा आहे, त्याच्यामध्ये एक असा विषय आहे की केंद्र सरकारमध्ये आता एवढे नेते केंद्रात राज्यात निवडून येतात, आमदार म्हणून कोणी खासदार म्हणून. जेव्हा काँग्रेसचे सरकार होतं त्या काळामध्ये बी हे काय सांगायचे भाजप सरकार केंद्रामध्ये आमच्या सरकारने ठीक आहे नाही झालं, पण आता दहा वर्षापासून केंद्रामध्ये भाजप सरकार आहे, राज्यामध्ये भाजप सरकार आहे. विशेषतः जळगाव जिल्ह्याला गेल्या पाच वर्षामध्ये जो जलसंपादन मंत्री होता गिरीश भाऊ, त्यांना म्हणतात आदरणीय प्रेमाने भरपूरसे अधिकारी म्हणा, काही गरीब आम जनता म्हणा, काही पॉलिटिशियन लोक म्हणा, हे काय म्हणतात संकटमोचन, संकटमोचन, संकटमोचन. ते जलसंपादन मंत्री होते जिल्ह्याचे, त्यांच्याकडून साधं एक पाडळसरे धरण पूर्ण झालं नाही, ते काय संकटमोचन आहे? संकटमोचन सारखं त्यांनी एकही काम केलं नाही. अहो त्यांच्याकडे जिल्ह्याचे पूर्ण राज्याचं जलसंपादन मंत्रीपद दिलेलं होतं तरी नाही झालं. फक्त पद घ्यायचे आणि बसून राहायचे खुर्चीवर, असं काम नाही करायला पाहिजे. जनतेला अंधाऱ्यामध्ये सोडून दिलं, असं काम करायला पाहिजे का?
दुसरी गोष्ट अशी आहे, आप- आता आपण अ, मतदार राजाकडे जात आहे मतदान मागण्यासाठी, मग त्यांच्यासाठी तुमचं असं काही आश्वासनं काय आहेत बुवा?
हो,
काय करणार तुम्हाला जर खासदार म्हणून निवडून दिलं तर?
मला पहिला तर एक महत्त्वाचा मुद्दा आपण विचारलेला आहे साहेब, मला आनंद झाला की आपण विचारलं मतदारांचे काय म्हणणं आहे. मतदारांचं पक्षविषयी कुठलाही पक्ष असो, मी जनरल सर्व विषयी बोलतोय की पक्षविषयी जे आहे ना खूप नाराजी होऊन गेली. नाराजी म्हणजे जनता काय म्हणते, आम्ही या पक्षाला मत दिलं, त्या पक्षाला मत दिलं. मागे अडीच तीन वर्षापूर्वी किंवा दोन हजार एकोणावीसमध्ये काही पक्षांनी एकजूट करून घेतली. सकाळी तर कोणी ब्रश करायचे, कोणी काय करायचे, तेव्हा पाहिले शपथविधी कोणी कोणाबरोबर घेतंय, कोणी कोणाबरोबर घेतंय. जनता राजा कोणाला विश्वास देते, कोणाला निवडून देते. हो, आणि जनता राजाला त्यांनी तर वेड्याच्या गिनतीत काढलं. म्हणून आता जनते राजाचे असं म्हणणं आहे, सर्व जनता राजा, महिला पुरुष सर्वांचे म्हणणं आहे की बुवा आम्हाला मतदान जे पक्ष जो विषयी हा साईडला ठेवायचा आहे. काहींचे तर असं म्हणणं आलेलं आहे की आम्हाला नोटांना पाठवायचे आहे बुवा. मी त्यांना एक विनंती केली की नोटांना न पाठवता तुम्ही एखादी जो आम्ही चौदा लोक उभे आहे आज लोकसभेमध्ये, चौदामध्ये तुम्हाला जो लोकप्रिय वाटला, तुम्हाला जो योग्य वाटला त्याला पाठवा, कोणाचे भविष्य बनवा ना, नोटांना देऊन काय बनणार आहे, व्यर्थ जाणार आहे. ते म्हणे आम्ही विचार करू. आणि लोकांमध्ये खूप नाराजी आहे, मतदारांमध्ये खूप नाराजी आहे सरकारविषयी, केंद्र सरकार आणि राज्य सरकारविषयी. आणि विशेष मी निवडून आलो मेंबर ऑफ the parliament असेंब्लीमध्ये पाचशे पंचेचाळीसमध्ये मी निवडून गेलो, म्हणजे मी सगळ्यात पहिला माझ्या जिवलंत जो मुद्दा आहे, जोपर्यंत मला केंद्र सरकार कुठलं का असे ना, ते कुठलं का सरकार बने ना पक्षाचे, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. मला फक्त माझ्या जिल्ह्याशी, माझ्या नागरिकांशी आणि माझ्या मतदारांशी मला आनंद व्हायला पाहिजे, मी असं काम करेल. महत्त्वाचा विषय जो पाडळसरे धरण जो पूर्ण करण्यासाठी मला लेखी स्वरूपामध्ये ग्रँट डील लागणारा निधी जेवढा लागणार आहे तेवढा सरकार आजच्या तारखेपर्यंत जेवढा पैसा लागेल तेवढा मी त्या सरकारमध्ये जाईल. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्र राज्यामध्ये केंद्र सरकारची असो का राज्य सरकारची असो, जेवढे पदं खाली आहे तेवढे सर्व पदं सहा महिन्याच्या आत मी भरून दाखवेल. हे माझे परिपूर्ण जिवलग आणि जिवंत उदाहरण आहे आणि मी खोटं बोलणार नाही.
आणि रोज रोजगारसाठी काय?
मला रोजगारसाठी जे आज अंमळनेरमध्ये अंमळनेरमध्ये जे मिल प्रताप मिल जे बंद पडलेली, तसे मी मॅक्झिमम तीन प्लॅन्ट बिझनेसमॅन लोकांना, मोठे मोठे जे लोक आहे त्यांना भेटून मी त्यांना अंमळनेरमध्ये त्यांना सगळ्या गोष्टी जे लागणार आहे फॅक्टरी लावण्यासाठी, जागापासून, पाणीपासून, लाईटपासून, वर्करपासून, हे जे काही सगळ्या ज्या गोष्टी आहेत, जो टॅक्स फ्री, हे मी सगळे त्यांना उपलब्ध करून देईल. त्यांना रिक्वेस्ट करेल, त्यांना इथं दोन तीन फॅक्टरी लावण्यासाठी मी आमंत्रण करेल. कोणी लावलं, जो लावेल मी त्याला माझ्या जिल्ह्यासाठी मी टॅक्स फ्री, लाईट फ्री, पाणी फ्री आणि विशेष वर्करला कमी रोजगारमध्ये मी त्यांना प्रोव्हाइड करेल.
ओके.